पुरणपोळीच्या नैवेद्यासह साडीचोळी अर्पण करून माजी सरपंच महादेव वानखेडे यांनी सहपत्नीक नदीचे केले पूजन. पूर्वीच्या काळी नदीला पहिला पूर आला म्हणजे गावातील मुख्य व्यक्ती सहपत्नीक नैवेद्य दाखवून साडीचोळी ओटी भरून पूजन करीत असते. गावावर कोणतेही संकट येऊ नये अशी गावकऱ्यासह प्रार्थना करण्यात येते. अशाच प्रकारे रूढी परंपरेनुसार दानापूर गावात पाहावयास मिळाला. तेल्हारा तालुक्यातील दानापूर गावालगत असलेल्या वान नदीला वर्षा ऋतूमधील पहिला पूर आल्याने सकाळी नऊ वाजता माजी सरपंच महादेव वानखेडे यांनी सहपत्नीक नदीला साडी चोळीने ओटी भरून पुरणपोळीचा नैवेद्य अर्पण करून पूजन केले. गावात सुखशांती समृद्धी लाभावी यासाठी पूर्वीच्या काळी प्रत्येक नदी नाले असलेल्या गावात सर्वप्रथम व्यक्तीकडून पहिल्या पुरात साडी चोळी नारळ अर्पण करून पूजा करत असतात.
सालाबादप्रमाणे यावर्षी आम्ही आश्रमात वान नदीला अ, ओटी आणि साडीचोळीचं अ, देत असतो आणि तसेच बळीराजाला सुखी राहू दे आणि कोणाची जीवितहानी व्हावी नाही याकरता आम्ही या नदीला पहिला पूर आल्यानंतर त्याला साडीचोळी वाहत असतो. हा आमचा नित्यनेमी सालाबादप्रमाणे कार्यक्रम आहे. हा आज आम्ही कार्यक्रम पहिला पूर आल्यानंतर साजरा केला आहे.